राहुल गांधींची भारत जोडो या न्याय यात्रा 16 तारखेला समाप्त झाल्यानंतर 17 तारखेला सभा शिवतीर्थावर होणार आहे. इंडिया आघाडीचे सर्व नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. आम्ही सर्वजण कामाला लागलो आहोत. पार्किंग वगैरे, पत्रकारांची व्यवस्था इत्यादींच्या अनुषंगाने सर्व तयारी सुरू आहे. आज जबाबदारी निश्चित करून दिली जाणार आहे. इंडिया आघाडीची ही जाहीर सभा या शिवतीर्थावरून मोदींच्या सुसाट गाडीला जबरदस्त ब्रेक लावणारी ठरेल. लोकशाही वाचवण्यासाठी सर्वजण आम्ही भाजपच्या विरोधात एकत्र येत आहोत. राहुल गांधी यांनी न्याय यात्रा काढली आहे. न्यायच आता वेठीस धरला जात आहे. न्याय देणारे सुद्धा विकले जात आहेत. या होमग्राऊंडमध्ये अनेक मोठ्या सभा होत असतात. भाजपावाले देशाच्या संविधानाला धोका पोहोचवत आहेत. लोकशाही जिवंत ठेवणं, तिचं रक्षण करणं हा मूलभूत विचार घेऊन राहुल गांधींनी काढलेल्या यात्रेची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून होईल. 17 तारखेची सभा विराट होईल.
हे बघा, इंडिया आघाडीचीच ही सभा आहे. राहुलजींची यात्रा ही 16 तारखेला संध्याकाळी समाप्त झाल्यानंतर 17 तारखेला 5:30 वाजता या सभेला सुरुवात करायचं असा आम्ही आमची चर्चा झालेली आहे. आज या ग्राउंडची पाहणी करतो. मला वाटतं की इंडियाच्या आघाडीचे घटक पक्षाचे सर्व नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. ही सभा अत्यंत विराट अशी सभा होईल आणि त्यासाठी आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. मॅसेज आणि आमच्या पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे असावी आणि कुठल्या गेटनी यावे, पत्रकारांची तुमच्या सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित करायला लागणार पहिली, कारण पहिली व्यवस्था तुमची असणार आहे. त्यामुळे ती पूर्ण या ग्राउंडची पाहणी बघत असताना मला वाटतं की आमचे शिवसेनेचे नेते पण अरविंद सावंत साहेब आहेत, वर्षाताई आहेत आणि भाई जगताप साहेब, हे सगळी मंडळी आता आज जबाबदारी निश्चित करून उद्यापासून या प्रत्यक्ष या ठिकाणी कामाला सुरुवात होईल. आणि ही इंडिया आघाडीची इंडियाची बैठक सभा आणि बैठक नाही सभा, ही रॅली किंवा सभा, जाहीर सभा, ही इंडियाची जाहीर सभा या शिवतीर्थावरून मोदींच्या सुसाट गाडीला जबरदस्त ब्रेक लावणारी ठरेल आणि त्या दृष्टीने आम्ही आमच्या सगळ्यांचा या सभेसाठी सभा यशस्वी करण्यासाठी आणि बघण्यासाठी आम्ही आलो आहोत.
किती मोठ्या प्रमाणावर लोक येतील अशी अपेक्षा आहे?
शिवतीर्थ ओसंडून भरेल या हे एवढं नक्की सांगेल.
आणखी एक की मनसेनं इशारा दिलेला आहे, मागच्या बाजूला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक आहे, पलीकडे त्यांचं घर आहे, तर राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अपशब्द काढू नये, नाहीतर त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा दिलाय.
नाही, आता इशारे बिशारे कोणाला द्यायचे ते देत असतात आणि इशारे देणारे इशारे देत असतात, त्यामुळे सभेच्या पूर्वीच आपण त्यामध्ये काही बोलणं आणि आम्ही कशाला कोणाचं, ही सभा काही या देशातील तानाशाहीच्या विरुद्ध सभा आहे, ही कोणत्या विरुद्ध कोणाच्या विरुद्ध नाही आहे. ही सभा संरक्षण आम्हाला संविधानाचं करायचं आहे. या सभेचा उद्देश या देशातील लोकशाही वाचवायची आहे आणि जो जो आमच्यासोबत लोकशाही वाचवण्यासाठी येईल त्याचे इशारे आम्ही नक्की ऐकू.
भारत जोडो मुंबईमध्ये आल्यानंतर, मुंबईच्या जवळपास आल्यानंतर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील असं भाजपकडून सांगितलं जात आहे.
न्याय यात्रा, न्याय यात्रा जरा दुरुस्त करतो तुम्हाला.
भाजपकडून संजय निरुपम यांनी देखील आकाश चव्हाणांची देखील भेट घेतली.
नाही, मला माहीत नाही, तुमच्याकडून मी ऐकतो आहे, पण आता ते प्रवेशाचे वगैरे जेवढे करतील तेवढे आपल्यासाठी खड्डे जास्त खोदतील भाजपवाले आणि नवीन नवीन खड्डे खोदत आहेत ते स्वतःसाठी, त्या खड्ड्यामध्ये स्वतःच पडतील आणि वरून आम्ही माती टाकायचं काम नक्की करू. 2024मध्ये निवडणुका डिक्लेअर झाल्या, जनताही टाकेल आणि थोडी मुठभर आम्ही टाकून देऊ.
2006 नंतर म्हणजे सोनिया गांधींनी 2006ला सभा घेतल्यानंतर आता 18 वर्षानंतर राहुल गांधी सभा घेत आहेत. तुम्ही म्हणता ऐतिहासिक सभा असणार, ही इंडिया आघाडीची सभा असणार की काँग्रेसची सभा असणार? कारण निमंत्रण
अजून 10 वेळा स्पष्ट करायची गरज नाही. आम्ही इंडिया आघाडी आमची तयार झाली, इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. ही इंडियाची महाराष्ट्रातील पहिली सभा ठरणार आहे, कारण इंडिया आघाडी झाल्यानंतर संयुक्त सभा ही महाराष्ट्रातली पहिली सभा शिवतीर्थापासून होणार आहे. छत्रपती शिवरायांच्या नावाचं हे शिवतीर्थ आहे, या ऐतिहासिक या स्वरूप या सगळ्या स्थळाला आहे आणि इथूनच पुढच्या लोकसभेचा बिगुल हा या ठिकाणून फुंकला जाईल आणि त्यासाठी याची तयारी आहे.
वडेट्टीवार साहेब, 6 तारखेला सभा झालेली होती सगळ्या घटक पक्षांसह महाविकास आघाडीची जागा वाटपावर. वंचितला अजून किती टांगणीवर ठेवणार आहे? 9 तारखेला सभा होणार, बैठक होणार होती, ती झाली नाही.
तुम्ही वंचित वंचित काय, आता सभेची तयारी आमची सुरू झाली आणि मी सांगितलं तुम्हाला की लोकशाही वाचवण्यासाठी या देशातील संविधानावर ज्यांचा विश्वास आहे आणि त्या सर्वांची मोठ बांधण्याचं काम आमचं सुरू आहे.
प्रकाश.
की शिवतीर्थ हे शिवसेनेचं होम ग्राउंड आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांपासून आदरणीय आदित्यजींची पर्यंत उद्धवजींच्या सुद्धा इथं विक्रमी सभा झाली, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि यावेळी तर आघाडीची सभा आहे. राहुल गांधीजींनी न्याययात्रा काढली, कारण ती न्याययात्रा न्यायच आत्ता वेठीस धरला जात आहे किंवा विकला जात आहे. न्याय देणारे सुद्धा विकले जात आहेत. कारण ते काल परवाकडे आपण कोलकात्यामध्ये पाहिलं, गंगोपाध्याय नावाचे न्यायाधीशांनी काय केलंय आपल्याला लक्षात आलं असेल. आता त्यांनी राजीनामा देऊन ताबडतोब भाजपात गेले. त्यामुळे ह्या होम ग्राउंडवर आणखीन मला ह्या निमित्ताने एक आठवण झाली की इथंच वंदनीय शिवसेना प्रमुख sharad pawar साहेब आणि जॉर्ज फर्नांडिस साहेब असे एकत्र व्यासपीठावर होते आणि ती सभा झाली. त्याची आठवण मला पुन्हा आज आली की अशाच पद्धतीची सभा पुन्हा आता होणार आहे. आणि ह्या सभेचं आणखीन एक मोठं महत्त्व की देशाच्या संविधानालाच धोका पोचतोय अशी स्थिती आज आहे. हुकुमशाही चालू आहे आणि म्हणून लोकशाही आज जिवंत राहील का असं आदरणीय उद्धवजी सातत्याने म्हणत असतात. ती जिवंत ठेवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. लोकशाही जिवंत ठेवणं, तिचं रक्षण करणं, संविधानाचं रक्षण करणं आणि त्यासाठी समविचार हा जो एक मूलभूत विचार घेऊन काँग्रेस पार्टीचे नेते सन्माननीय राहुल गांधी यांनी न्याययात्रा काढली. त्या न्याययात्रेचा आता सांगता 16 तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान करते बरं का, तर त्या संविधानाला धोका आहे सध्या, तर तिथं जाऊन ते वंदन अभिवादन करतील. आणि 17 तारखेला जी काही रॅली होईल ना ती विराट तर होईलच, पण या देशाला परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हाला.
तुम्ही म्हणताय की